बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण इथं त्यांचा शंभर फूट उंचीचा पुतळा उभारण्यात यावा. त्याचबरोबर या परिसरात भव्य आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची शिवसृष्टी उभारण्यात यावी अशी विनंती शालेय शिक्षण तथा मराठी भाषा विभागाचे मंत्री दीपक केसरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. मंत्री दीपक केसरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सह्याद्री अतिथीगृह इथं प्रत्यक्ष भेट घेऊन या संदर्भातील विनंतीपत्र तसेच ऊर्जा हिंदुत्वाची या शीर्षकाखाली सविस्तर आराखड्यासह प्रस्ताव सादर केलाय. मालवण इथं भारतीय नौदलामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. नुकत्याच घडलेल्या दुर्दैवी घटनेमध्ये हा पुतळा कोसळला. त्यामुळे याच ठिकाणी पुन्हा नव्यानं शंभर फूट उंचीचा पुतळा उभारण्यात यावा. सध्या तेहतीस गुंठे जागेवर असलेल्या स्मारकाऐवजी लगतच्या परिसराचा विकास करून तिथं भव्य दिव्य आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची शिवसृष्टी उभारण्यात यावी अशी विनंती केसरकर यांनी केली आहे. मालवण नगर परिषदेच्या मंजूर सुधारित विकास योजनेनुसार सध्याच्या स्मारकास लागून वाहनतळ, बगीचा आणि पर्यटन सुविधांकरिता आरक्षित आहे. या जागा एकत्रितरित्या विकसित करून शिवसृष्टी उभारण्यात यावी. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सामर्थ्यशाली आरमाराच्या इतिहासाचा उलगडा होईल. तसेच जेट्टी निर्माण केल्यास शिवसृष्टीस भेट देणाऱ्या शिवप्रेमींना वर्षानुवर्ष स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या मालवण किल्ल्यावर जाण्याची सुविधा निर्माण होईल, ज्यामुळे शिवप्रेमींना छत्रपती शिवाजी महाराजांच्या सामर्थ्यशाली इतिहासाची नव्यानं ओळख होऊन ही प्रेरणा राष्ट्रनिर्मितीस उपयोगी ठरेल, असं दीपक केसरकर यांनी म्हटलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.